छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे, ज्यामध्ये एका मद्यधुंद गुंडाने थेट क्रांती चौक पोलीस ठाण्यातच गोंधळ घातला. या घटनेत त्याने पोलीस ठाण्यातील खुर्चीचा वापर करून पोलिसांवरच हल्ला करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे एका हेड कॉन्स्टेबलच्या हाताला इजा झाली. या घटनेनंतर आरोपी आदित्य राजू बचके याला अटक करण्यात आली आहे.
मिळालेल्या माहितीनुसार जमादार साहेबावर बन्सी चव्हाण हे बसस्थानकाजवळील चौकीत ड्युटीवर होते. त्यांच्यासोबत सहाय्यक फौजदार खंडारे आणि होमगार्ड उपस्थित होते. 6 सप्टेंबरच्या मध्यरात्री राजपूत नावाचा एक युवक चौकीजवळ आला आणि त्याने ट्रॅव्हल्स दुकानातील फैजल नावाच्या व्यक्तीने शिवीगाळ केल्याची तक्रार केली. सहाय्यक फौजदार खंडाळे यांनी फौजलला चौकीत बोलावलं आणि त्यांच्याबरोबर आरोपी आदित्यलाही आला. चौकीत येताच आदित्यने पोलिसांविरुद्ध अश्लील भाषेत बोलायला सुरुवात केली. त्यामुळे त्या दोघांना क्रांती चौक पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. ठाण्यात आल्यानंतर आदित्यचा संताप अनावर झाला आणि त्याने तिथेच हुल्लडबाजी सुरू केली. त्याने ठाण्यातील एक खुर्ची उचलून जमादार चव्हाण यांच्या दिशेने फेकली. त्यामुळे चव्हाण यांच्या हाताच्या अंगठ्याला जखम झाली. खुर्चीला एक पाय तुटल्याचंही माहिती समोर आली आहे. पोलिसांनी तत्काळ आदित्यला ताब्यात घेऊन त्याला वैद्यकीय तपासणीसाठी घाटीत दाखल केले. तपासणी दरम्यानही आदित्याने आत्महत्येची धमकी दिली. जमादार चव्हाण यांच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून PSI Shewale या प्रकरणाचा तपास सध्या करतायत. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.